सामरा येथील सामान्य कुटुंबातील एक 17 वर्षीय बालिका श्रद्धा विशाल ताडे याचा मेंदूला एक विकार झाला होता आणि आमच्या ह्या टीमला, महाराष्ट्र एकीकरण समितीच्या आमच्या पदाधिकाऱ्यांना पेपरातून समजलं की असं असं त्या बालिकेवरती केएलईमध्ये या ठिकाणी तिचा उपचार चालू आहे. आणि हे आमच्या या महाराष्ट्र समितीच्या नेते मंडळींना समजल्यानंतर आम्ही महाराष्ट्र सरकारकडे यांना काहीतरी निधी मिळावी यासाठी आपण ॲप्लिकेशन केलं होतं, अर्ज केला होता. आणि त्या अर्जानुसार आज यांना आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून 25,000 रुपयाची या ठिकाणी यांना त्या माझ्या एका लहान बहिणीच्या उपचारासाठी ही एक छोटीशी मदत म्हणून सध्या आम्ही या ठिकाणी इथं KLE हॉस्पिटलमध्ये येऊन या ठिकाणी आपल्या त्या श्रद्धा या मुलीच्या वडिलांकडे आपण सोपवलेली आहे. आणि परत आणि पुढे वाढीव रक्कम आणि त्यांना खर्चासाठी आपण आणि महाराष्ट्र सरकारकडे आम्ही अपील केलेली करणार आहोत. आणि मी तुमच्या माध्यमातून
मागच्या महिन्यात एक अचानक धावती भेटीत कोल्हापूरवरनं बाय फ्लाईट मुंबईला जात असताना आपल्या माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या OSD जे विशेष अधिकारी माननीय मंगेश चिवटे सर हे बेळगावला धावती भेट दिले व KLE तिथल्या रुग्णांची चौकशी करण्यासाठी व जे अर्ज केलेत त्यांना काय अडचणी असतील ते जाणून घेण्यासाठी ते KLEला आपल्या मालोजी आष्टेकर सर, रमाकांत दादांसोबत ते इथं आले होते. व त्या भेटीत ह्या आपल्याला आम्ही जेव्हा इथं भेट देण्याचं असंही आपल्या मित्रपरिवारांना कळालं, त्यानंतर विकास कलगिरी सरांनी लगेच एक सोशल मीडियावरती मेसेज होता की हे श्रद्धा ताडे असं मदत मागत आहे, ह्या व्यक्तीशी तुम्ही संपर्क साधून काय होतं आहे मदत असं विचारणा करा, असं म्हणून आम्हाला त्यांनी संपर्क केला. लगेच मंगेश चिवटे सरांच्या कानावर घातलं. त्यावेळेला आम्ही ह्यांना सांगितलं की अर्ज करा आणि मंगेश चिवटे सरांनी एक स्पेशल केस म्हणून लगेच त्वरित एक आठवड्यात त्यांना 25,000ची निधी, एक 40,000 रुपये ऑपरेशनला खर्च होता, त्यामध्ये 25,000ची निधी आज एक UTR पत्र त्यांनी पाठवलेलं होतं. आज ह्या नेते मंडळींच्या हस्ते ते आम्ही आज त्यांना पत्र द्यायसाठी इथं केलेत जमलेलो आहोत. त्यामुळं आता ह्या मदतीसाठी आपले CM साहेब एकनाथ शिंदे सर, त्यानंतर मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष प्रमुख व विशेष अधिकारी महाराष्ट्र राज्य मंगेश चिवटे सर, मालोजी आष्टेकर सर आणि ह्या प्रामुख्यानं
माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे.